टी व्हीमध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी जाळीच्या देवाच्या यात्रेत आहे आणि अर्थातच यात्रा जाळीच्या देवाची यात्रा म्हणजे सर्वांची यात्रा, सर्व प्रसिद्ध यात्रा. यात्रेची गर्दी, तयारी तुम्हाला सर्व दाखवतोय. आज गर्दी खरं तर यात्रा अठ्ठावीस तारखेपासून सुरू झालेली आहे, मात्र आज आणि उद्या तुफान गर्दी आणि उद्याचा दिवस हा रथयात्रेचा दिवस. उद्या रात्री सायंकाळी रात्री आठ वाजता रथ निघणार आहे. हे आमचे संजू भाऊ आयंदशकर. सर्व काय ट्रॅफिक नियोजन काय म्हणतात त्याला, पार्किंग व्यव पार्किंग व्यवस्था. तुम्हाला भाऊचा फोन आलता ना, आता आली गाडी. हे सर्व तयारी सुरू आहे. मेन गेटकडे नो एंट्री आहे. पार्किंग कोणीकडे संजू भाऊ? पार्किंग कोणीकडे? पार्किंग कोणीकडे? आपल्या या जाळीच्या देवाच्या यात्रेला आल्यानंतर धन्यवाद. हो चालेल, घेतलं ना, चालेल. अजिंठा रोड आणि बुलढाणा रोड असं दोन्ही बाजूला पार्किंगची सुविधा आहे. त्यामुळे तुम्ही गावात गाडी न आणता दर्शनाला पायीच या, गावात गाडी आणू नका, पार्किंगमध्ये गाडी लावा आणि इकडे या. मी तुम्हाला यात्रेची तयारी कशी चाललेली, पोलीस बांधवांची सुरक्षा आहे. मेन गेटमधून नो एंट्री आहे. धन्यवाद धन्यवाद. जर तुम्हाला यात्रेला यायला जमलं नसेल तर निदान या व्हिडिओची लिंक आपापल्या व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करा, जेणेकरून ज्यांना यायची इच्छा असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. यात्रेची तयारी, इथं पाण्याची व्यवस्था, खरं तर जाळीच्या देवाला पाण्याची अडचण खूप आहे, तिकडच्या यायला घ्या, परंतु पलीकडच्या यायला घ्या, परंतु व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस रसवंती गृह, टॅटूचे पण आता जुन्या काळी गोंद असायचं, आता टॅटू आहे.
अहिल्यानगर उपदेशी महासंघ श्रीकृष्ण प्रतिष्ठान जिल्हा तालुका अहिल्यानगर सर्व भावी भक्तांचे मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद. हो, हे अहिल्यानगर इथले अन्नदान आहे, दरवर्षी असतं त्यांचं.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. गायगाबाई जिल्हा तालुका अहिल्यानगर सर्व भावी भक्तांचे मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी सर्व स्टॉलवर उभा असणारे सेवेकरी यांचं मनापासून माझं हार्दिक स्वागत करतो. दरवर्षी कापूरवाडी या ठिकाणचे ग्रामस्थ आलेले सर्वांनी ही सेवा दिली, अहोरात्र सेवा दिली, त्यांचे मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद बाबा, धन्यवाद धन्यवाद.
अशी सेवा त्यांची घडो जाळीच्या बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. या पोटभर का, या ताई या खाली या पोटभर का.
हे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दंड फोन केला होता मी ना माहिती आहे, nine three four double three zero double three four three.
पलीकडच्या साईडला पाण्याचा टँकर आहे, पाणी प्या, लहान मुलांना पाजा, बाटली भरा.
हां हां हां.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
खाले
अहिल्यानगर जिल्हा ओबीसी महासंघ छत्रपती तांजोळ गायगाबाईचे जिल्हा तालुका अहिल्यानगर सर्व भावी
ह्या कवड्या ह्या बघायला मिळत नाही. हे काय बैलाच्या ह्याच्यात राहतात.
हे बैलाचे, हे माणसाचे काठी.
भक्तांचे मनपूर्वक स्वागत करतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
आणि हे कवड्या कशासाठी?
हे म्हणजे म्हणजे याच्या गळ्यात बांधते बैलाचे.
बैलाच्या गळ्यात. हे फार कमी बघायला मिळतं, आता बैलच कमी झाले त्यामुळे.
हा मुलगा बाबा
बरं बरं, धन्यवाद. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. जेवण वगैरे झालं का?
झाला. एक धुळ्याचा आश्रममध्ये एक मुलगा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं बरं. इथं छान हे सगळं बघायला आपल्याला खूप कमी वेळा मिळतं. कवड्या आहे, घंट्या आहे, गोगर आहे, काय काय वेगवेगळे नाव आहे प्रत्येक गोष्टीसाठी, ते सर्व यांच्याकडे आहे.
या काका या पोटभर का. रिकामी झालेल्या प्लेट त्या गोणीमध्ये टाका. सर्वांना विनंती आहे, स्वयंसेवकांना अडचण होईल अशी कुठेही टाकू नका, कचरा करू नका, स्वच्छता राखा.
भांड्यांचं दुकान, किराणा दुकान.
आपली देवाच्या दारामध्ये आहे, त्या ठिकाणी आपण कचरा करून जाणं आपल्या सोबत नाही, त्यामुळे त्या गोणीमध्ये टाका.
हा बाबा, रेवड्या बघा केवढल्या मोठ्या मोठ्या, लय मोठे मोठे रेवडे, रेवड्या लयच मोठे मोठे आहे. इथं हे बीबी काय म्हणतात त्याला माहित नाही मला. हां, पुन्हा एकदा सांगतो, सर्वांनी आपापल्या स्टेटसला, फेसबुकला, व्हॉट्सअपला, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. तुमचा त्या व्हिडिओची लिंक बघून एखादा भक्त जरी यात्रेला आला तरी त्याचं निमित्त गोमटं आपल्याला बसणार आहे. हे पुण्याहून आलेली पदयात्रा आहे, दरवर्षी येत असते. भावडी ते पुणे जाळीचा देव पदयात्रा ही दरवर्षी आपल्या जाळीच्या देवाच्या यात्रेला येत असते. अर्थातच आता यात्रा म्हटल्यानंतर सर्वच गोष्टी विक्रीला राहणार आहे, इथं ते आहे. धन्यवाद. हे आमचे अंकित दादा आंबेकर.
यात्रेच्या सगळ्यांना गडबड राहते, सगळ्या सेवेकडे बॅग मस्त घ्या. यात्रा म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी राहतात. दंड दंड हौशे नवशे गवशे, माणसं जसे येतात तशा तशा वस्तू सगळ्या राहतात. अनेक हॉटेल पण आहे, अनेक ठिकाणी अन्नदान वेगवेगळे आहे. आणि तुम्ही जर या अगोदरचा व्हिडिओ माझा बघितला असेल तर आपलंही चक्रवर्ती फाउंडेशन मार्फत दंड दंड चक्रवर्ती फाउंडेशन मार्फत अन्नदान आहे. आज पण आता थोड्या वेळानं सुरू होणार आहे, अर्धा एक तासाने, आणि उद्या असं दोन दिवस आपलं असणार आहे. उद्या इथे चालता येणार नाही, एवढी गर्दी राहणार आहे. चष्मे, गॉगल, टोप्या, बांगड्या, आर्थो केअर, काय माहीत माहीत नाही बरं का. हे बघा इथं पण अन्नदान, मोफत अन्नदान आहे.
नेहमी लावून हलक्या हाताने मालिश केल्यास स्नायू व सांध्यातील
नाही नाही ते आईस्क्रीम आहे, त्याच्या पुढे खेळणी, इकडं कुंकू, गंध, बांगड्या, रेवड्या रेवड्या जाळ्या, इथं ब्लँकेट,
मोफत मोफत जेवण मिळेल. चला या या या, गरमागरम जेवण बनवून दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र जाळीचा देव येथे आलेल्या भाविक भक्तांना.
खानदेश मोफत अन्नछत्र, इकडे पण अन्नछत्र आहे. वेगळे फोटो फ्रेम, फोटो. इथे ग्रामपंचायतना हे पण लावलेले की कुठेही दुकान लावू नका. दंडवत. कधी आले?
तुमचे व्हिडिओ बघतो ना मी मोबाईलमध्ये, तुम्हाला बघितलं सायगावात.
बरं बरं. हां हां. कुठलं गाव? सायगाव. हां, आपल्या देवाचं गाव.
हो, श्री क्षेत्र सायगाव.
हो. जेवण वगैरे झालं?
हो, झाला दादा, जेवण वगैरे केला.
चालेल. आता बरं बरं.
आता सावडेद्वारला जायचंय. गाडी जाते का दादा ती?
हो, गाडी जाते ना, जाते.
जाते का?
तुमची गाडी असेल ना?
हो हो,
हां, गाडी जाते डायरेक्ट. चालेल.
चार चाकी गाडी जाते.
हो, सगळ्या गाड्या जातात. चालेल. धन्यवाद.
तुमचे व्हिडिओ बघतो कायम.
बरं बरं बरं. धन्यवाद धन्यवाद. कुठून?
अनेक जण तुमचे व्हिडिओ बघतात असं सांगणारे भेटतात. तुम्हीही कुठून बघता हे कमेंटमध्ये सांगा नक्की. धन्यवाद धन्यवाद. आपल्या पांचजन्य पब्लिशर्स द्वारा जी पुस्तकं प्रकाशित करण्यात आलेली त्यात जर तुम्ही Mahanubhav T V YouTube channel subscribe केला किंवा केला असेल तर तर तुम्ही ते केलं असेल ना तर तुम्हाला एक पुस्तक मोफत फ्री नाही. इथं सुद्धा एक मोफत फ्री आहे, मोफत आहे, फ्री आहे.
लहान पोरांसाठी चांगलं आहे.
दंडवत.
दंडवत दंडवत. कधी आले? अरे वा वा.
मी कुठे येणार आहे, मी इथलाच आहे.
तुम्ही कधी आले?
यांच्याकडून मी इथंच आहे, मी कुठं, मी इथलाच आहे
आपण तिकडं असता ना.
बुलढाण्याला.
हा, अहो दिवशी आम्ही मला बुलढाण्याला यायचं होतं, पण तुमचं नावच आठवना मला.
पण इथं इथं येऊन जाऊन आता ब मग यायचं ना, झालं मग आता जाऊ द्या.
सर्च करायचं ना युट्यूबवर सर्च करायचं ना.
तात्याला विचारायचं.
सगळं रात्री पण तिथं आश्रमाच्या तिथं आलो होतो, तुमची लई आठवण झाली म्हणलं आता.
धन्यवाद धन्यवाद. कोणाला सांगितलं यूट्यूबवाले बाबा? मी आता विचार करत होतो यात्रेत फिरणाऱ्या सगळ्या लोकांकडे हे दोन पुस्तक का आहे, एवढं वाचणार लोक कसे काय आवडी झाली उत्पन्न.
हा ना, नाही नाही, ते उपस्थित आहे त्यांना. उद्देश आहे तुम्हाला?
आता कळलं इथं मोफत भेटताय म्हणून सर्वांच्या हातात दिसतंय. ग्रामपंचायत जवळ हा स्टॉल आहे, तुम्ही नक्की या, नाव नोंदणी करा, पुस्तक घ्या. अनेक प्रकारची सेवा या ठिकाणी हे करत असतात. आपले हे पुस्तकं एक दोन महत्त्वाचे आहे, मुलांसाठी तर खूप महत्त्वाचे पुस्तक आहे. मुलांना संस्कारित करायचं असेल तर नक्की या. ताई तुमचं नाव सांगा.
संजीवनी दुधाडे, शर्मिला ढोकले.
हां नाही मी विचार मला माहिती आहे, मी मोबाईलवर हे मागच्या वर्षी तुम्ही लोणीला पदयात्रा, हां पदयात्रा, यावर्षी नाशिकला आहे पदयात्रा. हे आमचे ढोकले परिवारातल्या आहे. पुणे जिल्ह्यात करंदी म्हणून, शिरूरजवळ कल करंदी म्हणून आहे, तिथले सद्भक्त आहे, त्यांच्याकडून हे पुस्तकं वाटत आहेत. मी तर नेहमी आव्हान करत असतो, कदाचित चुकीचं असेल, एक पंगत कमी करा पण पुस्तकं वाचण्या वाटण्यासाठी आणि पुस्तकासाठी सहयोग करा असं नेहमी म्हणत असतो.
इथलेच का तुम्ही? आश्रमात इथे आहे का? मग आश्रमात द्यायला येणार आहे आम्ही.
या तिकडं धनंजय लोणारकर माझं नाव. अरे धनंजय, नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे ऐंशी पाचशे पंधरा. नाही लक्षात राहिलं तर तात्याला सांगायचं, यूट्यूबवाले बाबा. हां चालेल चालेल.
कधी कधी यूट्यूबवर अनेक जण ओळखतात, नावं लक्षात राहत नाही, बघतात. जसं आता इथं पुस्तक फ्री आहे, तसं ज्यांनी ज्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कराल दोन्ही पण, महानुभाव टी व्ही आणि धर्मगप्पा विथ धनंजय, तर तुम्हाला एक पुस्तक मोफत मिळणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यासाठी तुम्हाला जाळीच्या देवाच्या यात्रेत आणि पांचजन्य पब्लिशर्स तिथे यावं लागेल. पांचजन्य पब्लिशर्स हे गोपाला आश्रमाजवळ आहे. गोपाला आश्रमाजवळ पांचजन्य पब्लिशर्स, कोणाला विचारलं तरी सांगा किंवा मी भेटेलच तुम्हाला. आणि बऱ्यापैकी बरेच जण मला ओळखतातच, तर लक्षात नसेल तर मी धनंजय लोणारकर. आणि आपल्याला मला जर भेटायचं असेल तर तुम्ही सर्वजण जिथून रथ निघतो तिथे नक्की येऊ शकता.
फुलं फुलात काय करायचं?
फुलं फुलं आहे ना,
कोणाच गरज घेऊन टाका ना.
सांगतोय ना मला,
नाही आता त्याच्यात दहा किलो ॲड नाही करायचा, मी फिरून जाणार वेळ लागले तुमचे गेले
फुलं तू आहे ना मला दे पन्नास किलो दे, भाऊचे दहा आहे ना.
पन्नास किलो आज साठ किलो माहिती तुम्हाला, दहा किलो भोजी वेगळे, पन्नास किलो तुमचे, पन्नास किलो पण त्याचे साठ किलो देऊन टाकतो मग मी, बरं का?
हां ठीक आहे, हा हो, भाऊचे ते माझ्यासोबतच पाठवून द्यायचे.
भाऊचे दहा किलो वेगळे देतो ना. मग टोटल किती पाठवतो? पन्नास किलो तुमचे आणि वीस किलो बाबाचे, म्हणजे सत्तर किलो, बरं का?
सत्तर, हा सत्तर किलो फुलं
येऊ मग उद्या ना, उद्या ना, उद्या.
दुपारी. हो चालले का लगेच? धन्यवाद धन्यवाद. देवपूजा ठेवण्यासाठी बऱ्याच सद्भक्तांच्या घरी देवपूजा ज्या असतात ना, त्या अशाच मोकळ्या कशाच्या तरी पेटीत ठेवलेल्या असतात. इथं कशाची म्हणतात त्याला, पितळाची पेटी आहे, स्टीलची पेटी आहे, इथं उपलब्ध आहे. आमच्या आदरणीय पूजनीय गोपीनाथ अण्णा आणि गौरव भाऊ यांच्याकडे या सर्व पेट्या आणि प्रसाद ठेवण्यासाठी तकटसुद्धा चांगल्या क्वालिटीतले उत्प उपलब्ध आहे. तुम्ही सर्वांनी नक्की न्यायचे आहे. या ठिकाणी पंथीय जे भजनं आहे, आरत्या आहे, त्यांचे सर्व भरून हो, तुमच्याकडे काय काय मेमरी कार्डात भरून देतात ते माहिती सांगा.
श्री क्षेत्र जाळीचा देव येथे आज दिनांक एकतीस एक व दोन या तारखेनिमित्त भव्य अशी रथयात्रा व देवाची मिरवणूक असते. उद्या पौर्णिमेनिमित्त येथे आठ वाजता श्री गोपाल आश्रम येथून रथ निघेल. आमच्याकडे त्यानिमित्ताने सर्व पंथीय आरत्या, भजन, परंतु कृष्णाचे गाणे वगैरे सर्व आम्हाला मेमरी कार्ड्स, मोबाईलला लागणारे ॲक्सेसरीज, चार्जर, केबल सर्व योग्य दरात उपलब्ध करून मिळेल.
हे आहे स्वप्नील भाऊ सुरडकर आणि हे आहे गोपाल भाऊ सुरडकर. बाराही महिने कधीही तुम्ही आले, भजना आरत्या पाहिजे असेल, मेमरी कार्ड भरून मिळेल.
सगळ्यात मोठा आमचा आम्ही पैशांची सेवा करतो, लोकांना कॅश उपलब्ध करून देतो.
धन्यवाद दादा, तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही.
धन्यवाद धन्यवाद. बरं बरं, धन्यवाद.
इच्छा होती तुम्हाला भेटायची आणि भेट झाली.
धन्यवाद.
हो, मी पुस्तक पण बोलावलं होतं नागपूरला.
हां हां, कुठलं गाव? बरं बरं बरं. जेवण वगैरे या ना आश्रमात या.
हो, आता करतो. हो हो,
चालेल, या. धन्यवाद. या गोपाल आश्रम माहिती आहे ना, जिथून रथ निघतो तिथं या.
छान वाटलं भेटून. हो हो हो.
चालेल. इथे रस आहे, थंडगार रस. जाळीच्या देवात अनेक आश्रम आहेत. जाळीच्या देवात अनेक आश्रम आहे. त्यातले सर्वात प्रसिद्ध आश्रम जे आहे ते दोन आहे. एक आदरणीय आचार्य श्री आंबेकर बाबांचा आश्रम, दुसरा श्री गोपाल आश्रम श्री आचार्य श्री लोणारकर बाबांचा. इथे आंबेकर बाबांच्या आश्रमाकडे जाता येतं. हा समोर इकडे आश्रम. हे आपले पांचजन्य पब्लिशर्स आहे. हे सर्व पुस्तकं आपल्याकडे विक्रीला उपलब्ध आहेत. तीनशे प्रकारापेक्षा जास्त पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहे. हे सर्व पुस्तकं. हा काय पाहिजे बघा ना, असं काय का? हे सर्व ग्रंथालय आपलं आहे.
आणि हे सर्व ग्रंथालय आमचे आदरणीय पूजनीय सुदामदादा आंबेकर हे बघत असतात, मी बघत असतो, आदरणीय पूजनीय महंत बांबाज बाबा बघत असतो. या ठिकाणी झेंडी आहे, डोक्याला बांधायचे ते देवपूजा करतात, स्कार्फ, हे सगळं आमचे ईश्वरदास शेवलीकर दादा आहेत, बेनूदादा शेवलीकर आहेत. हे सर्व पंथीय टोपी, भिक्षुक संत महंतांचे कपडे हे सर्व या ठिकाणी शिवून मिळतात. बाराही महिने हे चालू असतं. आता थोडीशी गर्दी कमी आहे, कारण आता सर्वजण जेवायला गेलेले, जेवायचा वेळ आहे ना, सगळेजण जेवायला गेलेले, त्यामुळे आता गर्दी कमी. थोड्या वेळाने गर्दी पुन्हा सुरू होईल. आसनाच्या पट्ट्या आज नका टाकू, ते धुळीने भरतात सगळे.
नाही, आम्हाला असं तयार करायचं पुरं.
साधं म्हणजे साधी आता देव वगैरे ठेवतो.
तुम्ही तुम्ही पुरी तयार करून.
नाही नाही पेटी नाही आहे बाबांच्या खोलीत. हा आपल्या यात्रेचा मूळ रथ आहे. अजून सजवणूक चालूच आहे आणि उद्या संध्याकाळी निघणार आहे, त्यामुळे याचे छोटी मोठी कामं चालूच राहणार आहे. अहो साबुदाणा झाला का तुमचे? शरद मुंदादांचे पुस्तकं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे सर्व पुस्तकं. आता ही संपूर्ण यात्रा जाळीच्या देवाच्या मंदिरापर्यंत आहे आणि अशीच गर्दी, रांग लागलेली असेल थोडी थोडी, आता रांगेला सुरुवात झाली असेल. नंतर ते संध्याकाळी उद्या तुम्हाला दाखवेल. आता मी जरा माझ्या व्यापाराला जातो. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना भेटण्याची इच्छा असेल, अनेकांचे फोन येतात, त्यांनी आपल्या रथाजवळ नक्की भेटायचं आहे. सर्वांना धन्यवाद.